नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CN study point मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या पिरियडमध्ये आपल्याला रोमन अंक आणि त्या रोमन अंकावर असणाऱ्या वेगवेगळ्या गणिती क्रिया, म्हणजे आपल्याला रोमन अंकाची ओळख पाहिजे, त्या रोमन अंकाचे काही विशिष्ट नियम आहेत ते पाहिजेत आणि त्या रोमन अंकावर वेगवेगळ्या क्रिया म्हणजे या रोमन अंकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या सगळ्या क्रिया आजच्या घटकामध्ये आपल्याला पाहिजे. तर रोमन अंकाची ओळख पाहण्यापूर्वी आपल्याला एक घटक लक्षात घ्यावा लागेल, तो म्हणजे अंक लिहिताना आपण वेगवेगळ्या पद्धतीने लिहितो. जसं मराठीमध्ये आपण देवनागरी लिपीत लिहितो म्हणजे मराठी अंक असतील, तर काही इंग्रजी अंक आणि त्याचप्रमाणे रोमन अंक हा एक घटक आहे त्याच्यामध्ये. म्हणजेच इंग्रजी अंकाची आणि रोमन अंकाची तुलना केली तर इंग्रजी अंक हे इंग्रजी भाषेत असतात आणि रोमन अंक हे रोमन भाषेत असतात. तर इंग्रजी अंक आणि रोमन अंक याच्यामधला आपल्याला थोडासा फरक लक्षात घ्यावा लागेल किंवा त्यांची आपल्याला तुलना करावी लागेल. जर आपण इंग्रजी भाषेमध्ये एक जर लिहिला तर रोमन अंकामध्ये किंवा रोमन भाषेमध्ये आपल्याला तो एक आय या पद्धतीने लिहावा लागेल. म्हणजेच एक जर आपण इंग्रजी भाषेमध्ये लिहिला तर तो रोमन अंकामध्ये आय या अक्षरामध्ये लिहिला जातो, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. त्यानंतर इंग्रजी भाषेमध्ये 5 जर आपण लिहिले तर ते रोमन भाषेमध्ये व्ही या अक्षराने दाखवलं जातं. 5 या अक्षराला व्ही अक्षर दाखवलं जातं. त्यानंतर इंग्रजी भाषेमध्ये जर 10 हे अक्षर असेल किंवा 10 अंक जर असेल तर रोमन मध्ये तो आपल्याला एक्स या अक्षराने दाखवला जातो, म्हणजेच रोमन अंक एक्स हा वापरला जातो. त्यानंतर पुढे जर पाहिलं आपण 50 अंक जर पाहिला इंग्रजीमध्ये जर 50 असेल तर रोमन मध्ये एल या अक्षराने 50 दाखवला जातो. म्हणजे बेसिक जर ओळख आपल्याला पटवून द्यायची असेल तर या पद्धतीने आपल्याला सुरुवातीला विद्यार्थ्यांना सांगावं लागेल की एक हे अक्षर कोणतं आहे किंवा एक साठी काय वापरतात, 5 साठी काय वापरतात, 10 साठी काय वापरतात, 50 साठी काय वापरतात. आणि शेवटी जर पाहिलं तर 100 हे इंग्रजी अंक पाहिला तर त्याच्यामध्ये रोमन साठी सी हे अक्षर वापरलं जातं. पुढे जाऊन आपण जर पाहिलं 500 इंग्रजीमध्ये 500 ही संख्या किंवा हे अंक 500 ही संख्या रोमन मध्ये एम या अक्षराने दाखवली जाते, सॉरी डी या अक्षराने दाखवली जाते. 500 ही संख्या डी या अक्षराने दाखवली जाते. आणि सगळ्यात शेवटी इंग्रजीमध्ये 1000 1000 किंवा 1000 ही जी संख्या आहे ती एम या अक्षराने वापरली जाते. म्हणजेच सगळ्यात सुरुवातीला 1 ला आय, 5 या अंकासाठी व्ही, 10 या अंकासाठी एक्स, 50 या अंकासाठी एल, 100 या अंकासाठी सी, 500 या अंकासाठी डी आणि 1000 या अंकासाठी एम हे आपल्याला अक्षर किंवा हे संख्या लक्षात ठेवावे लागते.
तर आता आपल्याला हे अंक आपण पाहिले, त्यांची ओळख. आता आपल्याला 1 ते 100 या अंकाची आपल्याला ओळख करून घ्यायची. तर आपण त्याची सुरुवात करूया. सर्वात सुरुवातीला इंग्रजी मधला अंक लिहितो मी आणि त्याच्यासमोर रोमन अंकामध्ये काय लिहिला जातो ते लिहू. म्हणजेच जर 1 हा अंक घेतला तर त्याला रोमन मध्ये आय असं दाखवलं जातं आणि 2 जर अंक घेतला तर रोमन मध्ये 2 वेळा आय लिहिलं जातं, म्हणजे I I 2 वेळा लिहिलं जातं. रोमन मध्ये सॉरी इंग्रजीमध्ये 3 अंक घेतला तर रोमन मध्ये ट्रिपल I किंवा 3 वेळा आय घेतला जातो. आता यामध्ये एक नियम लक्षात घ्यावा लागेल. जर इंग्रजीमध्ये 4 अंक आला तर 4 वेळा आय हा कधीच घ्यायचा नाही. का? तर त्याचा एक नियम आहे की आय हे अक्षर किंवा रोमन मधला आय हे जे काही अंक दिसतोय हा कधीही 4 वेळा रिपीट होत नाही. म्हणजे एक लक्षात घ्यायचं की आय हे अक्षर 3 पेक्षा जास्त वेळा कधीही रिपीट होत नाही. त्याच्यामुळे 4 हा अंक 4 वेळा आय घेऊन तयार होणार नाही. तर तो कसा तयार होतोय तो पहा. समजा आपल्याला 4 तयार करायचा असेल तर आपल्याला 5 हा अंक घेऊन म्हणजे रोमन मधला 5 अंक घेऊन त्याच्या डावीकडं आय टाकल्यानंतर I V हा अंक म्हणजेच किती आहे 4. तर याच्यावरून एक नियम लक्षात घेता येईल की जर कोणताही मोठं अक्षर असेल, म्हणजे आता समजा आपण व्ही हे अक्षर घेतोय, त्याच्या डावीकडे जर कोणतं अक्षर मांडलं तर तिथं त्याची होत असती वजाबाकी. म्हणजेच व्ही या अक्षराच्या डावीकडे अक्षर मांडले तर इथं वजाबाकी झालेली आहे. तर आपल्याला लक्षात घ्यावं लागेल 5 आणि डावीकडे अक्षर मांडलं म्हणून वजा, म्हणजे 5 वजा 1 बरोबर किती तयार झालेले 4. तर हे आपल्याला संकेत किंवा हा चिन्ह संकेत किंवा हा नियम आपल्याला इथं लक्षात ठेवावा लागेल. त्यानंतर 5 हे इंग्रजी अक्षर असेल तर त्यासाठी आपण सुरुवातीलाच पाहिले, त्यासाठी व्ही हे अक्षर वापरायचं रोमन मध्ये. 6 हा अंक असेल तर त्याच्यामध्ये रोमन मध्ये व्ही आय, म्हणजे इथे आणखी एक नियम लक्षात घेता येईल. डावीकडे जर अक्षर टाकलं किंवा डावीकडे जर एखादं रोमन चिन्ह टाकलं तर तिथं वजाबाकी होते आणि उजवीकडे जर एखादा रोमन अंक टाकला तर तिथं बेरीज होते. म्हणजे 5 अधिक 1 म्हणजे रोमन मधला हा 5 आणि उजवीकडे अंक टाकल्यामुळे तो 1 म्हणून त्याची किंमत झालेली आहे 6. हे आपल्याला इथं लक्षात घ्यावं लागेल आणि हा नियम आपल्याला भरपूर ठिकाणी वापरायचा आहे. इंग्रजीमध्ये 7 जर असतील तर ते रोमन मध्ये 5 आणि 2 पाहिजे आपल्याला. 5 अधिक 2 म्हणजे 2 कसे लिहिलेत आपण तर डबल I म्हणून I I, हे लक्षात घ्यावं लागेल. 5 अधिक 1 अधिक 1 म्हणजे 5 अधिक 2 7 झाले. त्यानंतर इंग्रजीतला 8 हा अंक 5 अधिक 1 अधिक 1 अधिक 1 म्हणजे 5 अधिक 3 किती झालेले आहेत तर ते झाले 8. त्यानंतर इंग्रजीतला 9 हा अंक रोमन मध्ये लिहिताना 5 आणि आपल्याला 4 वेळा आय घेता येणार नाही, कारण आपण सुरुवातीलाच नियम पाहिला की आय हे अक्षर हे 3 पेक्षा जास्त वेळा रिपीट होत नाही. म्हणून आपल्याला काय करावं लागेल तर तोच नियम की मोठा अंक लिहावा लागेल, म्हणजे तो कोणता असेल तर तो असेल 10. 10 साठी आपण सुरुवातीला पाहिले एक्स हा अंक घेतो आणि डावीकडे जर त्याचा अंक टाकला तर तिथं वजा होत असतात, म्हणून I x हा 9 साठी होईल. एक्स म्हणजे 10 आणि त्याच्यातून 1 वजा केला तर आपोआप उत्तर किती येतं आपलं 9 येते. म्हणून I x हा चिन्ह संकेत किंवा हे चिन्ह वापरावं लागेल. त्यानंतर 10 या अंकासाठी आपण एक्स रोमन मध्ये एक्स हे लिहू शकतो. आता याच 10च्या पुढे कंटिन्यू करताना आपल्याला 11 लिहायचे आहे. जर 11 लिहायचे असेल तर आपल्याला लिहावं लागेल 10 आणि त्याच्यामध्ये 1. 10 मध्ये 1 टाकला म्हणजेच उजवीकडे जर अंक टाकला तर तो अधिक होतो, म्हणून 10 अधिक 1 तो झालेला आहे 11. त्यानंतर घेतोय 12, तर एक्स आणि 2 वेळा आय म्हणजे एक्स डबल I किंवा एक्स I I असं लिहू शकतो. त्यानंतर लिहित आहे मी 13. 13 म्हणजे X triple I, X I I I किंवा एक्स ट्रिपल I असं म्हणू शकतो. 14 या अंकासाठी घेण्यासाठी आपल्याला 10 टाकावे लागतील आणि 4 या अंकासाठी काय वापरलेलं आहे ते पाहावं लागेल. तर 4 साठी आहे I V, तर तो जसाच्या तसा आपल्याला लिहावा लागेल. म्हणजे सगळ्यात सुरुवात करताना 1 ते 10 अंक आपल्या जर पाठ असेल तर आपल्याला कोणताही अंक रोमन मध्ये तयार करणं काही अवघड नाही. तर आपल्याला सगळ्यात सुरुवातीला 1 ते 10 अंक लक्षात ठेवावे लागते. तर 1 साठी आहे आय, 2 साठी डबल I, 3 साठी ट्रिपल I, 4 साठी I V आणि 5 साठी काय म्हणजेच 15 साठी 15 म्हणजे 10 अधिक 5 म्हणजे एक्स व्ही हे आपलं रोमन मध्ये तयार होईल. 16 साठी घेतल्यानंतर 10 आणि त्याच्यामध्ये 6 कसे तयार झाले तर व्ही आय उजवीकडे टाकल्यामुळे अधिक होतं, डावीकडे टाकल्यामुळे वजा होतं, तर ते लक्षात घेतलं पाहिजे, म्हणजे एक्स व्ही आय हे तयार होईल. 17 जर मांडलं तर एक्स व्ही डबल I किंवा एक्स व्ही आय आय असं लक्षात ठेवावं लागेल. 18 ही संख्या कशी तयार होईल, 10 अधिक 5 15 आणि त्याच्यामध्ये पुढे 3 टाकले, त्याच्यामुळे एक्स व्ही आय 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 किंवा एक्स व्ही ट्रिपल I असं लक्षात ठेवावं लागेल. 19 ही संख्या जर लक्षात घ्यावी लागेल तर 9 हा अंक कसा तयार झालाय तर 9 हा अंक 10 मधून 1 वजा केलाय म्हणजे I x लक्षात ठेवावं लागेल. त्याच्यामुळे सुरुवातीचे 10 हे एक्स आणि त्यानंतर पुढचे 9 म्हणजे I x हे झालेले आहेत आपले 19. त्याचप्रमाणे 20 हा अंक जर घ्यायचा असेल तर 20 अंक कसा झाला, 10 अधिक 10 म्हणून एक्स एक्स किंवा डबल एक्स हा अंक तयार झालेला आहे. आता इथं आपल्या लक्षात येईल की इथं 2 वेळा आय लिहिलं तर याची किंमत म्हणजेच काय, तर 2 वेळा आय लिहिलं किंवा प्रत्येक ठिकाणी लिहिलं तर यांची सगळ्यांची बेरीज होते. म्हणजे कशी, एक्स आय आय म्हणजे 10 अधिक 1 अधिक 1 हे झालेले आहेत 12. तर प्रत्येक ठिकाणी जेव्हा 2 अंक किंवा सगळे अंक एकत्रित लिहिले जातात तेव्हा त्यांच्यामध्ये बेरीज चिन्ह असतं, हे आपल्याला लक्षात घ्यावे लागेल. अशा पद्धतीने आपण 20 पर्यंतचे अंक लिहिलेले आहेत.
आता 21 ही इंग्रजी संख्या आहे, तर 21 इंग्रजी संख्या कशी तयार झाली? तर 21 इंग्रजी संख्या 20 अधिक 1 अशी तयार झाली. तर आपण सुरुवातीला पाहिलं 20 कसे तयार झाले, तर x हे 2 वेळा मांडले तर 20 तयार होतात आणि त्याच्यामध्ये जर 1 टाकला तर आपली 21 ही संख्या तयार झाली. त्याचप्रमाणे 22 डबल एक्स डबल I म्हणजे 22 तयार झाले, तर डबल एक्स आणि 3 वेळा आय घेतले म्हणजे 20 अधिक 3 म्हणून किती झाले, 23 तयार झाले. तसंच आपल्याला 24 तयार करायचे तर 20 म्हणजे डबल एक्स आणि 4 ही संख्या 4 वेळा आय लिहिता न येत त्यामुळे, कारण आपला नियमच सांगतोय की कोणताही अंक 4 वेळा रिपीट होत नाही, तर तो रिपीट होतो फक्त 3 वेळा, 3 पेक्षा जास्त वेळा रिपीट होत नाही. म्हणून आपल्याला I V 4 साठी आपण अंक तयार केलेला आहे, I V तो आपल्याला लिहावा लागेल, म्हणजे 20 अधिक 4 24. आता 25 जर लिहायचे असेल तर 20 आणि पुढे 5, 20 साठी डबल एक्स आणि 5 साठी व्ही, म्हणून डबल एक्स व्ही हा अंक किंवा ही संख्या रोमन मध्ये तयार झाली. 26 ही संख्या तयार करायची तर आधी सर्व सुरुवातीला 20 घ्यावे लागते, त्याच्यानंतर 5 घ्यावे लागते आणि पुढे आपल्याला घ्यावे लागते आय. तर आपले झाले 20 5 25 आणि उजवीकडे जर अंक टाकला तो अधिक होतो, डावीकडे टाकला तर वजा होतो, हा आपला नियम आहे. म्हणून 20 अधिक 5 25 आणि 1 26 झाले. 27 जर तयार करायचे असेल तर 10 10 20 5 25 26 आणि 27 अशी तयार झाली. 28 जर तयार करायचे असेल तर double x V triple I किंवा 3 वेळा आय द्यावा लागेल, म्हणजे 20 5 25 26 27 28. 29 जर तयार करायचे असेल तर सुरुवातीला 20 लिहावे लागतील आणि 1 ते 10 अंकामध्ये आपण 9 कसे लिहिले होते तर आधी x लिहायचा आणि त्याच्या डाव्या बाजूला आय टाकला तर हे 9 तयार झाले, म्हणजे 20 अधिक 9 29 तयार झाले आणि 30 हा अंक, x हा अंक 30 3 वेळा रिपीट केला म्हणजे 10 10 10 म्हणजे ट्रिपल एक्स किंवा 3 वेळा x लिहिला तर 30 हा अंक तयार झाला. आता 30च्या पुढे जायचं आपल्याला, 30 अधिक 1 म्हणजेच ट्रिपल एक्स हे झाले 30 आणि त्याच्यामध्ये 1 जर टाकला तर तो झाला 31. त्याचप्रमाणे 32 ट्रिपल एक्स आणि त्याच्यामध्ये 2 टाकले 32 झाले, ट्रिपल एक्स मध्ये 3 टाकले 33 झाले, ट्रिपल एक्स मध्ये 4 कसे घेतो तर 5 मधून 1 वजा करतो 34 झाले आणि ट्रिपल एक्स मध्ये आपण 5 टाकले तर 35 तयार होतात. 6 तयार करायचे तर ट्रिपल एक्स म्हणजे 30, हे 5 25 सॉरी 35 आणि त्याच्यामध्ये आय टाकला 36 झाले, ट्रिपल एक्स घेतले तर ते झाले 30, 5 35 36 37. त्याच पद्धतीने 38 तयार करू शकतो, 36 37 38 म्हणजे 3 वेळा I I टाकला म्हणजे 3 वेळा 1 1 टाकला. 39 हा अंक तयार करतो आणि सगळ्यात आधी आपल्याला 30 तयार करावे लागते. आणि आपण 1 ते 10 मध्ये 9 कसा तयार केला तर 10 मधून 1 वजा केला म्हणजे I x हे 9 आहे, म्हणून x x S triple x आणि 9 म्हणजेच 39 झाले. आता सगळ्यात लक्षात घ्यावं लागेल आपल्याला 40. तर 40 हा अंक असा तयार होणार नाही. का तयार होत नाही? कारण मी सुरुवातीला सांगितलं होतं रोमन मध्ये कोणताही अंक 4 वेळा रिपीट होत नाही, तो जास्तीत जास्त 3 वेळा रिपीट होतोय. तर इथं 3 वेळा रिपीट झालेला आहे, त्याच्या पुढे तो रिपीट होणार नाही. म्हणून आपल्याला लक्षात घ्यावे लागेल, जसे आपण 5 तयार केले, जसे आपण 9 तयार केले, जसे आपण 19 तयार केले, त्याच पद्धतीने आपल्याला 50 तयार करावे लागतील. म्हणजे 50 साठी कोणता अंक आहे तर तो आहे एल, आणि त्याच्यामधून आपल्याला 10 वजा करावं लागतील, म्हणून आपलं उत्तर आहे XL. 40 या संख्येसाठी XL हा नंबर असतो. आता XL हा नंबर आपण वेगवेगळ्या जेव्हा आपण कपडे घेतो त्यामध्ये XL हा नंबर असतो, तर तुम्ही तो लक्षात घेतला तरी चालू शकतो. XL हा अंक वापरलाय कारण L साठी 50 आणि त्याच्या डावीकडे 10 टाकले म्हणून 40 तयार झाले आणि त्याच्या पुढे 1 लिहिला म्हणजे XLI याला 41 म्हणतात. 42 ला XL double I किंवा XLII असं घेतलं तर 42 आणि 43 ला XL triple I तो 43 होईल. 44 या अंकासाठी XL आणि आपल्याला 5 मधून 1 वजा करावा लागेल म्हणजे XLIV हे 44 साठी असेल. 45 जर घेतलं तर XLV हे 45 असेल. 46 जर घेतलं तर XLVI 46, 47 XLV double I किंवा XLVII 47 असेल. 48 जर घेतलं तर XLV triple I 48 असेल. 49 साठी XLV sorry X 9 साठी काय असेल तर 40 साठी XL असेल आणि 9 साठी IX ही संख्या असेल, कारण X म्हणजे 10 आणि डावीकडे 1 टाकला म्हणून 9 म्हणजे 40 अधिक 9 49 झाले आणि 50 साठी L हा अंक वापरायचा. तर आपण आतापर्यंत 50 हे अंक पाहिले. आता त्याच्या पुढे जाऊन ह्याच 50 चा वापर करून 51 ते 60 तयार करू. तर L म्हणजे 50 आणि त्याच्या पुढे 1 टाकला तर 51 होईल. 52 साठी L double I, 53 साठी L triple I किंवा L आणि I I I, 54 साठी L आणि IV असं टाकल्यानंतर हे झाले 50 आणि त्याच्यामध्ये 4 टाकले 54. 55 साठी LV 55, 56 साठी LVI 56, 57 साठी LVII 57, 58 साठी LVIII किंवा LV triple I 58, 59 साठी L आणि IX 9, 50 अधिक 9 59 आणि 60 साठी घेतलं तर LX, कारण L च्या पुढे जर अंक टाकला तर तो अधिक होतो म्हणून L मध्ये X टाकला म्हणजे 50 अधिक X म्हणजे 60 झाले.